हाय, हॅलो, नमस्कार. आज मी बनवली आहे ही अशी मॅट रांगोळी. आजकाल याचं जास्त ट्रेंड चाललेला आहे, ट्रेंडमध्ये आहे ही अशी रांगोळी बनवायचं. तर त्यासाठी मी असं साहित्य आणलेलं होतं आणि ही रांगोळी बनवली. तर या रांगोळीसाठी काय काय साहित्य मला लागलं तर ते मी दाखवते. तर यासाठी मी घेतलं होतं ही अशी गव्हाची गोणी येते आपल्याकडे, त्या गोणीचा कापड मी असा काढून घेतला. हे बघा, हे असे त्याचे जे कोने होते ते चिटकवून घेतलेत मागे, नंतर असे हे असे कोने चिटकवून घेतले साईड साईडचे. आणि ही अशी गोणी अशी व्यवस्थित अशी कट करून घेतलेली आहे. हे अशी एक आपली जी शाळेची पट्टी असते ना, त्या पट्टी जी कंपास बॉक्समध्ये पट्टी असते ना, स्केल असते, त्या स्केलच्या मापाचा एवढा हा तुकडा मी कापून घेतला होता गोणीचा, तो बरोबर आलेला आहे असा तुकडा कापून घेतला होता. आणि त्यावरती मी डिझाईन काढली होती. तर डिझाईन मी पेपरमध्ये काढली आधी, पेपरचे पेपरवर असं डिझाईन करून घेतली आणि ते पेपर कट करून ते याच्यावर अशी ठेवली होती आणि त्याचे असे हे फुलं बनवलेत असे, आणि त्याला असं वेगवेगळ्या रंगांनी असं हे सजवलं आहे. गुलाबी रंग, थोडासा ऑफ व्हाईट रंग आहे, थोडासा हिरवा रंग आहे, हा आपला जो पानाचा रंग असतो तो वेगळा आणि हा इथे जो जो आहे तो वेगळा, डार्क हिरवा तो वेगळा, आणि हे असा हा पुन्हा गुलाबी आहे आणि हा स्काय ब्ल्यू कलर म्हणजे निळसर आकाशी रंग असा हा. तर अशा तीन चार, आणि पुन्हा मध्ये असा हिरव्यामध्ये पुन्हा थोडासा गुलाबी घातला आहे की त्यांनी एक वेगळेपणा जाणवेल. तर असं हे तयार करून घेतलेलं आहे आणि दिसायला छान दिसते आहे रांगोळी. तर अशी ही आपण उचलू पण शकतो, ठेवू पण शकतो. तर आत्ता सध्या आम्ही नवीन जे कपाट बनवलं आहे तर त्याच्यासमोर मी ही सध्या रांगोळी ठेवते, तर खूप सुंदर दिसतं असं पाहायला आणि छान असं पॉझिटिव्ह एनर्जी येते, असे रंग छान छान दिसतात, तर त्यामुळे असं खूप सुंदर वाटतं. आणि यासाठी असे वेगवेगळे रंग मी आणले होते, मागवले होते असे रंग, हे मीशोवरून मागवले होते मी असे रंग हे. तर हे असे रंग आहेत, तर त्यातले मला जो रंग आवडतो तो मी त्यात घेतला. तर मला गुलाबी रंग आधी आवडला होता, त्या गुलाबी रंगाचे मी अशा पाकळ्या बनवल्या आणि मग त्याला वेगळेपणा असा की निळा निळा आणि गुलाबी असं ते कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतं आणि छान दिसतं, म्हणून हे असं कॉम्बिनेशन त्याचं मी केलेलं होतं. तर असा हा निळा आणि असा हा गुलाबी रंग, हे दोघं मी रंग वापरले आहेत आणि त्यामध्ये थोडासा असा हा हिरवा. तर असे हे सगळे रंग मी मागवले होते. आता याच्या अजून मला बनवायच्या आहेत रांगोळ्या, तर त्यासाठी इथे अशी ही स्केल पण आहे आणि ही ग्लू गन पण आहे. तर ही गन याचा वापर क करते करते मी. तर हे मला असं सारखं सारखं आपल्याला एके ठिकाणी बसून नाही होत, तर म्हणून मग असं हे मी एक्सटेन्शन बोर्ड असं जवळच ठेवते. तर ते आपलं पिन लावले की आपण जिथे बसू तिथे आपल्याला लावता येतं. बोर्डला पिन लावून हे आपल्याला जिथे पाहिजे तिथे आपल्याला.